नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच भाज्या अशा असतात की ते आपण सीझनमध्ये खाल्ल्या तरीसुद्धा वर्षभरात कधी ना कधी पुन्हा आपल्याला या भाज्या खाव्याशा वाटतात. त्यासाठीच या इथे मी घेतलेली आहे वाळलेली हरभऱ्याची पाने. आता ही पाने मी कशी तयार केली तर ज्यावेळेस सीझन होता त्यावेळेस ही जी पाने आहेत तर ती मी स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतली. पूर्णपणे ही वाळल्यानंतर मी एका हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवलेली होती. आता एक वाटी ही हरभऱ्याची पाने इथे मी घेतलेली आहे आणि हलक्या हाताने अशी ही मी चोळून घेत आहे. म्हणजे जर यामध्ये काही जाड देठ वगैरे असतील तर ते आपण काढून घ्यायचे आहे. पण इथे मी कोवळीच पाने वापरलेली होती, त्यामुळे मी हे जे देठ आहे तर ते असेच राहू देणार आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे एवढे चणा डाळीचे पीठ घालणार आहे आणि पुन्हा आता आपल्याला ही पाने व्यवस्थित अशी ह्या पिठाबरोबर मिक्स करून घ्यायची आहे. जर या पानांमध्ये खूप जाडसर असे देठ असतील तर असे हे बाजूला करायचे आहे, म्हणजे भाजी खाताना हे देठ दाताखाली कचकच लागणार नाही. त्यानंतर आता आपण एक हिरवे वाटण करणार आहोत. त्यासाठी इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला जाडसर असे दळून घ्यायचे आहे. अगदी बारीक पेस्ट करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि लगेचच दुसऱ्या बाजूला गॅसवर कढई ही गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तीन चमचे तेल घालून घेणार आहे. ही भाजी करण्यासाठी खूप जास्त तेलाचा वापरही करण्याची आवश्यकता नाही. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरं घालून घ्यायचे आहे आणि जिरं तडतडल्यावर आपण तयार करून घेतलेले हिरव्या मिरचीचे वाटणही घालून घेणार आहोत. आता ह्या हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान अशी हिरवी मिरची तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. तीन चमचे मूग डाळ इथे मी तासभरासाठी भिजत ठेवलेली होती, तर ही भिजवलेली मूग डाळसुद्धा यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि मूग डाळ ह्या वाटणाबरोबर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे मी फक्त एक ग्लास पाण्याचाच वापर करणार आहे. तर त्यापैकी थोडेसे पाणी मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेले हिरवे वाटणसुद्धा आपल्याला काढून घेता येईल आणि शिल्लक राहिलेले अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये घालून घेत आहे. आता इथे तुम्हाला कितपत भाजी घट्ट अथवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाणसुद्धा कमी अधिक करू शकतात. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि ह्या मिश्रणाला खळखळीत अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. छान असे हे मिश्रण उकळल्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडीशी अशी मीडियम करणार आहोत आणि त्यानंतर.
चणा डाळीच्या पिठामध्ये मिक्स केलेली हरभऱ्याची पाने ती घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला लगेचच आपल्याला चमच्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे आहे, कारण की यामधल्या चणा डाळीच्या पिठाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी भाजी ही लवकरात लवकर शिजावी म्हणून यावर मी झाकण ठेवणार आहे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर आपण ही भाजी शिजली का नाही हे चेक करणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटे झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी ही छान अशी शिजलेली आहे. तर त्यामध्ये आपण मूगडाळसुद्धा घातलेली होती, तर मूगडाळ शिजली का नाही एकदा चेक करणार आहोत. तर मूगडाळ ही थोडीशी अशी शिजायची बाकी आहे, म्हणून आता आपण पुन्हा या भाजीवर झाकण ठेवणार आहोत. या ठिकाणी जर तुम्हाला भाजी खूप जास्त प्रमाणात घट्ट वाटत असेल तर तुम्ही वरतून यामध्ये पुन्हा थोडेसे गरम पाणी हे घालून घेऊ शकतात. ही भाजी मीडियम टू लो फ्लेमवर मी पुन्हा दोन ते तीन मिनिटे झाकून शिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता पुन्हा चेक करणार आहे. तर यामधली मूगडाळ शिजली का नाही हे आता आपण बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात मुगाची डाळ अगदी छान अशी शिजलेली आहे. यापेक्षा जास्त आपल्याला ही मुगाची डाळ अजिबात शिजवायची नाही, नाही तर मग ह्या मूगडाळीचा गाळसुद्धा होऊ शकतो. आता इथे तुम्ही बघू शकता थोडीशी भाजी तुम्हाला पातळसर दिसत असेल, पण ही भाजी थंड झाल्यानंतर सुद्धा अजून थोड्या प्रमाणात घट्ट होते. त्यामुळे आता मी इथे गॅसची फ्लेम बंद करत आहे आणि ही अशी दिसायलाही सुंदर त्याचबरोबर चविष्ट झणझणीत अशी हरभऱ्याच्या पानांची भाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. अशी ही भाजी तुम्ही पोळीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतात. आणि तुम्ही हरभऱ्याची पाने जर अशा पद्धतीने जर साठवून ठेवली तर वर्षभरात तुम्हाला हवे त्यावेळेस अशी ही हरभऱ्याच्या पानांची भाजी खाण्याचा आनंद तुम्हाला सुद्धा मिळू शकतो. मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हरभऱ्याची पाने जर असतील तर ही भाजी नक्कीच तयार करून बघा आणि तुम्हाला ती भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच एका झकास रेसिपीसोबत.